मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुमच्यासाठी पाय कॉईनचा पुन्हा एकदा अपडेट आणलेला आहे. हा अपडेट आजचा पाय वॉलेटबद्दलचा होणार आहे. जर तुम्ही एक पाय होल्डर असाल, पाय कॉईन माइन करत असाल तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. पाय वॉलेटबद्दलचा काय अपडेट आहे, काय माहिती आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. कारण मित्रांनो आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मराठी भाषेमध्ये देत असतो. जर तुम्हाला क्रिप्टोची माहिती पाहिजे असेल, पाय कॉईनची माहिती पाहिजे असेल किंवा अन्य कोणते जे प्रोजेक्ट असतात क्रिप्टोची त्याबद्दल माहिती पाहिजे असेल किंवा मायनिंग कसे करतात त्याबद्दल माहिती पाहिजे असेल, सर्व क्रिप्टोची माहिती, पाय कॉईनची माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये, साध्या सिंपल मराठी भाषेमध्ये सांगितले जाते. आणि तुम्ही जर एक मराठी युजर असाल तर आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो सकाळीच पाय कोर टीमच्या एक ऑफिशियल ट्विटर अकाउंटवरती एक ट्विट आलेला आहे की पाय वॉलेटला 2FA authentication म्हणजे व्हेरिफिकेशन कंप्लीट करणं गरजेचं आहे. आता 2FA नेमकं आहे काय मित्रांनो, हे वॉलेटच्या सिक्युरिटीसाठी होणार आहे. मित्रांनो 2FA on करायचं असेल म्हणजे तुमच्या वॉलेटला 2FA verification complete करायचं असेल तर तुमचा मेल ID verify करावे लागणार आहे. म्हणजे काय होणार आहे मित्रांनो, तुमचं जे वॉलेट आहे, पाय वॉलेट आहे, त्या पाय वॉलेटला तुमचा मेल ID link होणार आहे व्हेरिफिकेशन कंप्लीट केल्यानंतर मित्रांनो. आणि हे करणं कंपल्सरी आहे मित्रांनो. जर तुमचं मेननेटच्या चेकलिस्ट कंप्लीट झालेल्या असतील किंवा तुमचं KYC सुद्धा कंप्लीट झालेले असतील किंवा तुमचं पहिल्या मायग्रेशनमध्ये कॉईनसुद्धा तुमच्या वॉलेटला आले असतील तरीसुद्धा ह्या गोष्टी तुम्हाला 2FAच्या करणं गरजेचं आहे मित्रांनो. जर या गोष्टी तुम्ही केल्या नाही तर तुम्हाला नंतर सेकंड मायग्रेशनला सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्या मित्रांनो हे करा. आता करण्याचा आपल्याला सुद्धा काय फायदा होणार आहे, समजा त्या पायच्या जे वॉलेट आहे त्या पायच्या वॉलेटला आपला मेल ID जर लिंक झाला, समजा हा सुद्धा फीचर आपल्याला काही वेळ दिसू शकतं की आपल्याकडनं जे 24 अंकाचं 24 शब्दांचं जे फ्रेज आहे, पासवर्ड आहे तो हरवला तर त्या मेल IDच्या मदतीने आपण तो फ्रेज पुन्हा सुद्धा रिकवर करू शकतो, आपलं जे वॉलेट आहे पुन्हा ॲक्सेस करू शकतो. अशा सुद्धा गोष्टी मित्रांनो आपण बघू शकतो. त्यामुळे हे आपल्याच्या सुद्धा फायद्याचं आहे. मेल ID link केल्यानंतर हे व्हेरिफिकेशनसाठी आहे. व्हेरिफिकेशन कंप्लीट करते वेळेस मित्रांनो आपल्याला लाईव्हनेस सुद्धा द्यावे लागणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. म्हणजे काय, लाईव्हनेसच्या माध्यमातून कॅमेरा ओपन होईल. कॅमेरा ओपन झाल्यानंतर तुम्ही स्वतःच आहात का, तुमचं अकाउंट आहे का तेच, KYC केल्यानंतर तुमचा जो फोटो आहे आणि त्यानंतर तुमचा जो लाईव्हनेस करत आहे म्हणजे तुमचंच अकाउंट आहे का, आज सुद्धा व्हेरिफिकेशन होणार आहे मित्रांनो. कारण मित्रांनो याचं कारण बरेचसे असे पाय होल्डर आहे ज्यांना अकाउंट सेल केलेलं आहे, दुसऱ्याला विकलेलं आहे मित्रांनो, त्यांना आता प्रॉब्लेम होऊ शकतात व्हेरिफिकेशनच्या वेळेस मित्रांनो. त्यांना ज्यांना विकलेलं आहे त्यांना हा प्रॉब्लेम येऊ शकतो. हे व्हेरिफिकेशनसाठी आणि सिक्युरिटीच्या पर्पजसाठी मित्रांनो ह्या गोष्टी दिलेल्या आहेत आणि हे करणं गरजेचं आहे मित्रांनो. आता पाय वॉलेटला अशा पाय वॉलेटचा असा कन्फर्म करायचा असा ऑप्शन आता सध्या दिसत नाही वॉलेट ज्यावेळेस ओपन करताना, कारण हा अपडेट सकाळीच आलेला आहे. हळूहळू सर्व वॉलेटवरती हा ईमेल ID verification complete करण्याचा ऑप्शन दिसेल मित्रांनो. या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्या. हा अपडेट आता सकाळी मित्रांनो ऑफिशियल ट्विटर हँडलवरती पायकोर टीमनं दिलेला आहे मित्रांनो. हे व्हेरिफिकेशनसाठी गोष्ट आहेत, काही जास्त टेन्शन घेण्याची गरज नाही. समजले का मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.